नमस्कार, आज आपण उपवासासाठी बटाट्याची मऊ लुसलुशीत व जाळीदार इडली करणार आहोत व त्यासोबत दोन खमंग चटण्याही बनवतोय. तर लगेच आता व्हिडिओला करूया सुरुवात. आज आपण बटाटा व भगरीची इडली बनवतोय. तर त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेऊन त्याला धुवून घेतलंय. याचा आता साल काढून घ्यायचंय. बटाटा घातल्यामुळे ही इडली चवीला तर छान लागतेच, शिवाय छान मऊ लुसलुशीत पण होते आणि नेहमीच्या इडलीपेक्षा थोडी चवीला वेगळी लागते. आणि साल काढून घेतल्यानंतर याला सुरीने आता कट करून घ्यायचंय. तर याचे छोटे छोटे काप करून घ्यायचेत आणि सगळे काप करून घेतले की मी इथे एका भांड्यात आता पाणी घेतलंय, त्यामध्ये हे काप घालायचेत आणि याला हाताने असं चांगलं धुवून घ्यायचंय. इथे मी एक कप भगर घेतली आहे, म्हणजेच वरई घेतली आहे. तर ती एका मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे आणि याला आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर इथे मी वरई फिरवून घेतली आहे. फार याला जाड ठेवलं नाही किंवा फार बारीकही केलं नाही, आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे फिरवून घेतलंय. तर तुम्ही पाहू शकता माझ्या हाताला अशी थोडीशी खरखर लागतीये, असंच फिरवून घ्यायचंय. तर हे आता पीठ एका भांड्यात घालूया आणि या कट केलेल्या बटाट्याच्या फोडी पण आता त्याच मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत. आणि आता यामध्ये पाणी न घालता याला फिरवून घ्यायचंय. तर मिक्सरमधून मी बटाटा फिरवून घेतला आहे, तर अशी पेस्ट तयार झाली आहे. आणि आता हे सगळं मिश्रण यामध्ये घालूया. आणि इथे मी आता अर्धा कप दही घेतलं आहे, तर ते पण यामध्ये घालायचंय. तर दही घातल्यामुळे पिठाला छान बाइंडिंग तर येतच आणि शिवाय इडली चवीला पण छान लागते. आता चवीनुसार मीठ घालून आपण हे सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला यामध्ये पाणी घालायचं नाही, गरज पडली तर नंतर पाणी घालायचंय. तर आता मी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात घातलं होतं आणि तेच पाणी यामध्ये घातलंय. तर एवढं पाणी याला पुरेसं आहे. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हे असंच आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे यातली भगर छान भिजते आणि थोडं पीठ फुलून पण येईल. आपली भगर भिजतीये तोपर्यंत आपण इडलीच्या साच्याला तेल लावून घेऊया. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे, तुम्ही तूप पण लावू शकता. आता अर्धा तास झाला आहे, तर आपलं पीठ पण छान भिजलंय आणि भगर पण थोडीशी फुगली आहे. तर चमच्याने परत सगळं पीठ एकसारखं करून घ्यायचंय.
आणि यामध्ये मी आता पाव चमचा सोडा घातला आहे आणि थोडंसं ॲक्टिवेट करण्यासाठी पाणी घातलंय. आता एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ फिरून घेऊया, मिक्स करून घ्यायचंय म्हणजे छान फुलून येतं. तर असं हे पीठ झालेलं आहे. फार घट्ट ठेवायचं नाही, पीठ असं ठेवलं म्हणजे इडली छान मऊ लुसलुशीत होते. आता हे पीठ आपण तेल लावलेल्या साच्यामध्ये घालूया. तर थोडीशी जागा ठेवायची आहे इडली फुलायला, म्हणजे मग इडल्या छान फुगून येतात. तर मी या साच्यात घालून घेतलंय पीठ. आता आणखी थोडंसं पीठ आहे तर आपण दुसऱ्या साच्यात पण घालून घेऊया. तर आपण घेतलेल्या पीठामध्ये अकरा इडल्या तयार झाल्या आहेत. पाणी पण मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर छान याला उकळी आली आहे. आता हे इडलीचे साचे यामध्ये ठेवायचेत आणि यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आता दहा ते बारा मिनिट ही इडली स्टीम करून घ्यायची आहे. आता साधारण दहा ते बारा मिनिट झाली आहेत, तर आपण झाकण काढून पाहूया. तर इडली एकदम मस्त फुगली आहे, तुम्ही पाहू शकता छान फुलून आल्या आहेत इडल्या, जवळून तुम्हाला पाहता येईल. तर आता गॅस बंद करूया आणि या खाली काढून थंड करून घ्यायच्या आहेत. इडल्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण पटकन चटण्या बनवूया. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि शेंगदाण्याला भाजून मी त्याचं साल काढून घेतलंय आणि सहा ते सात लाल मिरच्या अर्धा तास गरम पाण्यात भिजवत ठेवल्या होत्या आणि या मिरच्यातलं मी आधी बी काढून घेतलंय, म्हणजे या जास्त तिखट लागत नाहीत. लाल मिरची नसेल तर तुम्ही लाल तिखट पण इथे वापरू शकता, पण मिरचीमुळे चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घालायचंय. थोडीशी चिमूटभर मी साखर घेतली आहे आणि एक टेबलस्पून दही घ्यायचंय. दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण इथे वापरू शकता. आता शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. या लाल मिरच्या घालायच्या आहेत, तर याचं पाणी काढून घालायचे आहेत. दही घालूया. चिमूटभर साखर घालायची आहे, तर साखर आवडत असेल तरच घाला. आणि मीठ घालून आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालतीये, तर जशी तुम्हाला चटणी पाहिजे त्यानुसार पाणी घालायचंय. तर आपली शेंगदाण्याची मस्त चटणी आता तयार आहे. तर मी थोडी पातळच ठेवली आहे, म्हणजे इडलीसोबत खायला छान लागते. तर एका वाटीमध्ये आता काढून घेऊया. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, तर याचे मी काप करून घेतले आहेत. ओलं खोबरं नसेल तर इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस पण वापरू शकता, त्याची पण चटणी खायला छान लागते. मूठभर कोथिंबीर धुवून घेतली आहे. चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. अर्ध लिंबू घेतलंय. थोडीशी चिमूटभर साखर आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर हे ओलं खोबरं आता एका मिक्सरच्या भांड्यात घालूया.
कोथिंबीर घालायची आहे. हिरवी मिरची मी अशी अशी थोडीशी तोडून घालतीये, म्हणजे पटकन मिक्सरमधून बारीक फिरवल्या जाते. लिंबाचा रस, साखर घालायची आहे आणि आता चवीनुसार मीठ घालून थोडंसं यामध्ये आपण पाणी घालूया आणि बारीक याला पण फिरवून घ्यायचं आहे. तर आपली खोबऱ्याची चटणी पण इथे आता तयार आहे. तर या दोन्ही चटण्या खायला खूप छान लागतात. तर फोडणीसाठी मी आता एक गॅसवर छोटी कढई ठेवली आहे. यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे आणि लगेच गॅस बंद करून मग लाल मिरची घालायची आहे. तर याला परतायला फारसा वेळ लागत नाही, लगेच या तळल्या जातात. आता यावर ही तयार फोडणी घालूया. तर या दोन्ही चटण्या एकदम मस्त लागतात आणि तुम्ही फोडणीशिवाय सुद्धा या तशाच खाऊ शकता. इडल्या पण आता थंड झाल्या आहेत. तर चमच्याच्या उलट्या बाजूने या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज या निघून येत आहेत, म्हणजे एकदम मस्त झालेल्या आहेत. आणि याची जाळी तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख पडली आहे आणि खूप छान स्पॉन्जी पण होतात, एकदम मोठ्या अशा झाल्या आहेत. तर अशाच प्रकारे आता आपण सगळ्या इडल्या साच्यातून काढून घेऊया. तर मस्त अशी ही मऊ लुसलुशीत व जाळीदार भगरीची व बटाट्याची इडली तयार आहे. आज आपण उपवासाची तिखट मिठाची पुरी किंवा तुम्ही याला मसाला पुरी सुद्धा म्हणू शकता. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. तर ही पुरी बनवण्यासाठी इथे मी आता एक कप वरई म्हणजेच भगर घेतली आहे. तर ती एका मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला आता अगदी बारीक असं आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इथे मी बारीक पीठ तयार करून घेतलंय, पण कितीही आपण मिक्सरवर दळून घेतलं तरी ते इतकं बारीक होत नाही, त्यामुळे याला एकदा आता बारीक मैद्याच्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचंय. तुम्ही हवं तर जास्त भगर घेऊन गिरणीतून सुद्धा हे पीठ एकदाच दळून आणून ठेवू शकता. तर आता इथे मी पीठ चाळून घेतलंय. वर जे थोडं जाड राहिलंय ते परत मिक्सरच्या भांड्यात घालायचंय आणि दळून घ्यायचंय. तर एकदम बारीक असं आता पीठ हे तयार झालेलं आहे. या पुरीसाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचंय. तर त्यासाठी इथे मी चार हिरव्या मिरच्या आणि पाव इंच आलं घेतलं आहे आणि एक चमचा जिरे घालूया आणि खलबत्त्यात याला छान कुटून घ्यायचंय किंवा तुम्ही मिक्सरवर सुद्धा ह्याचं वाटण तयार करून घेऊ शकता, पण या खलबत्त्यामध्ये एकदम छान असं बारीक वाटलं जातं.
तर इथे हे वाटून झालेलं आहे. इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेऊन, म्हणजे वजनामध्ये हे पाव किलो आहे, त्याला उकडून साल काढून घेतलंय. तर ते आता आपण किसणीवर किसून घेऊया. तुम्ही हाताने जर ह्याचा लगदा करून घेतला तर तो फार बारीक असा होतो आणि त्याला फार पाणी सुटतं, त्यामुळे असं किसूनच घ्यायचंय. सगळं हाताने आता एकजीव करून घेऊया, म्हणजे ह्याला मॅश करून घ्यायचंय. तर मी व्यवस्थित हे मळून घेतलंय. आता यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. तर तिखट मिठाची पुरी करतोय, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट घातला की पुरी खूप खमंग होते. हे तयार केलेलं वाटण घालायचंय. कोथिंबीर, तर कोथिंबीर उपवासाला खात असाल तरच घाला. अर्धा चमचा तिखट, चवीनुसार मीठ घालायचंय. आणि हे सगळं आता आपण हाताने आधी बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित सगळं एकत्र होतं. आणि चांगलं हे सगळं एकजीव करून घेतलं की मग यामध्ये आपल्याला भगरीचं पीठ घालायचंय. तर इथे मी आता सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलंय. इथे मी आता पाव कप राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, तर ते यामध्ये घालूया. राजगिऱ्याचं पीठ घातल्यामुळे या पिठाला छान बाइंडिंग येतं आणि पुरी लाटायला किंवा थापायला आपल्याला सोपं जातं. आता यामध्ये भगरीचं पीठ घालायचंय, तर जसं लागेल तसं घालायचंय. या बटाट्याच्या लगद्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ आपल्याला घालायचं आहे. तर आता मी साधारण अर्धा कपाला थोडंसं जास्त पीठ यामध्ये घातलेलं आहे. तर सगळं एकत्र करून घेऊया. तर व्यवस्थित असं हे पीठ झालेलं आहे. थोडंसं कोरडं वाटतंय, म्हणजे याला बाइंडिंग येण्यासाठी अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय आणि चांगलं या पिठाला चुरून घ्यायचंय, म्हणजे याला थोडा चिकटपणा येतो. तर अगदी दोन टेबलस्पून पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेतलंय. तुम्ही बटाटे कसे उकडून घेतात, म्हणजे किती मऊ करतात त्यावर भगरीचं पीठ किती लागेल हे अवलंबून आहे. तर थोडंफार तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. मला साधारण अर्धा कप आणि एक टेबलस्पून भगरीचं पीठ लागलं आहे. तर आता अगदी थोडंसं शेवटी आपण तेल घालूया आणि परत सगळं मळून घेऊया. थोडंसं तेल असं शेवटी घातलं म्हणजे मग पिठाचा चिकटपणा कमी होतो. फार तेल पण घालायचं नाही, नाहीतर मग पुऱ्या तेलकट होतात. आणि याचे गोळे करून घ्यायचेत. तर आता इथे मी पोळपाटावर खाली एक प्लास्टिक ठेवलंय, त्यावर हा गोळा ठेवूया आणि परत एक वरून प्लास्टिक ठेवायचंय आणि प्लेट घेऊन त्याला असं दाबून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता अगदी गोल आकारात ही पुरी तयार झाली आहे. तर अशा पुऱ्या अगदी पटापट तयार होतात आणि मग अलगद काढून घ्यायच्या आहेत. इथे मी तुम्हाला दोन करून दाखवल्या आहेत. आता तळून घेऊया. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे, तर अलगद हाताने यामध्ये आता पुरी सोडूया.
आणि गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे आणि झाऱ्याने यावरून तेल सोडायचं आहे, म्हणजे पुरीला वरच्या बाजूने पण हीट मिळते आणि पुरी छान फुगून येते. तर तुम्ही इथे पाहू शकता आता ही मस्त अशी फुगली आहे. पलटून घ्यायचंय आणि दोन्ही बाजूने ही छान तळून झाली म्हणजे छान असा तांबूस रंग आला की मग काढून घ्यायची आहे. तर दिसायला पण एकदम मस्त दिसतीये. आणि पुरी सोडताना आपण लाटून घेतल्यानंतर प्लास्टिक हातावर घ्यायचं आणि मग दुसऱ्या हातावर काढून यामध्ये सोडायची आहे, म्हणजे पुऱ्या करायला आपल्याला सोपं जातं. तर ही दुसरी पुरी सुद्धा अशी मस्त फुगलेली आहे. दोन्ही बाजूने तळून झाली की मग काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गरमागरम ही पुरी खायला एकदम मस्त लागते. दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा लिंबाच्या लोणच्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. बऱ्याच वेळेस उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी वेगळं असं खावंसं वाटतं. तर आज आपण अशीच एक तोंडाला चव आणणारी मस्त अशी चटपटीत रेसिपी बनवतोय. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. इथे मी आता तीन मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून घेतले आहेत आणि याला पाण्यात घालून ठेवलं म्हणजे ते काळे पडत नाहीत. तर हे बटाटे आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर याच्या गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर असे गोल गोल काप करून घेऊया. तर आता मी सगळ्या बटाट्याचे असे गोल काप करून घेतले आहेत आणि याला कट केल्यानंतर लगेच पाण्यात घातलं म्हणजे हा बटाटा काळा पडत नाही. आणि याची जाडी तुम्ही पाहू शकता एवढी ठेवली आहे. तर फार पातळ हे काप आपल्याला करायचे नाही, थोडेसे जाडसरच कट करून घ्यायचे आहेत. या सगळ्या बटाट्याच्या गोल चकत्या आता आपण चाळणीवर घालूया, म्हणजे मग पाणी खाली राहील आणि हे बटाट्याचे काप वर राहतील आणि थोडेसे कोरडे पण होतील. आता आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एका भांड्यात आपण एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ, दीड चमचा आमचूर पावडर मी इथे घेतली आहे, अर्धा चमचा जिरे पूड आणि पाव चमचा काळी मिरी पूड घालायची आहे. आणि हे सगळं आता मिक्स करून घेऊया. तर आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. तर मस्त असा आपला मसाला आता तयार झाला आहे. आणि हे जे बटाट्याचे काप आहेत ते आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे हा मसाला या बटाट्याच्या चकत्यांना व्यवस्थित लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बटाट्याचे काप मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. याला असा मसाला व्यवस्थित लागला म्हणजे हे खायला पण मग छान टेस्टी लागतात.
तर व्यवस्थित मी आता सगळं मिक्स करून घेतलंय. तर हे असंच आपण दहा मिनिट बाजूला ठेवूया, म्हणजे हा मसाला जो आहे तो या चकत्यांमध्ये छान मुरतो. तोपर्यंत आपण वरईचं पीठ तयार करून घेऊया. तर इथे मी अर्धा कप वरई म्हणजेच भगर घेतली आहे. बरेच जण याला भगर सुद्धा म्हणतात. तर ही मिक्सरमधून आपल्याला बारीक फिरवून घ्यायची आहे. तर असं याचं पीठ आता तयार झालं आहे. आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे मी फिरवून घेतलंय. तर यातलं आता तीन चमचे पीठ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर साधारण आपल्या घरातला जो पोहे खायचा चमचा असतो त्याने मी तीन चमचे पीठ या प्लेटमध्ये काढून घेतलंय. आणि माझ्याकडे हे आता राजगिऱ्याचं पीठ आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाजारात रेडीमेडसुद्धा मिळतं, ते सुद्धा वापरू शकता. तर एक चमचा राजगिऱ्याचं पीठ घातलं आहे, म्हणजे या मिश्रणाला बाइंडिंग छान येतं. यामध्ये आता अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचाच मीठ घालूया, म्हणजे हे पीठ आहे जे आपलं बटाट्याचं वरचं आवरण आहे त्याला सुद्धा टेस्ट छान येते. तर सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दहा मिनिट झाली आहेत आणि हे बटाटे पण अगदी मस्त मॅरिनेट झालेत. तर या पिठामध्ये हे घालायचेत आणि यामध्ये याला घोळवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर चांगलं असं दाबून लावायचं आणि आपण जो आतमध्ये मसाला लावलाय आमचूर पावडर आणि मीठ घातल्यामुळे त्याला छान असं पाणी सुटलंय, त्यामुळे हे पीठ जे आहे ते चांगलं व्यवस्थित यावर दाबून बसतं. तर सगळ्या बटाट्याच्या कापाला मी आता हे असं पीठ वरून लावून घेतलंय. गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल घातलंय, ते सगळीकडे ब्रशने फिरवून घेऊया. आणि यामध्ये हे आता बटाट्याचे काप ठेवायचेत. दिसायला खूप मस्त दिसतायत हे काप आणि खायला पण तेवढेच मस्त टेस्टी चटपटीत लागतात. वरून थोडंसं तेल घालायचंय वरच्या बाजूने, एक दोन दोन थेंब घालून ते सगळीकडे असं लावून घ्यायचंय. आणि गॅस आता लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायचा आहे आणि हे चांगले छान खरपूस भाजून घ्यायचे. आणि खालच्या बाजूने थोडेसे भाजून झाले की मग पलटून घ्यायचे आणि मग मंद आचेवरच दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर एकदम मस्त असे झालेले आहेत, रंग खूप छान दिसतोय आणि अगदी व्यवस्थित भाजल्या गेलेत. तर आता काढून घ्यायचेत. तर काढताना एकदम हलक्या हाताने काढायचेत.
तर तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम मस्त दिसतायत आणि खायला पण तेवढेच भारी लागतात. खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. उपवासाच्या दिवशी काही चटपटीत खावंसं वाटलं तर अगदी झटपट तुम्ही हे बटाट्याचे काप बनवू शकता. आवाजावरूनच लक्षात येतंय की हे आलूचे चिप्स खूप कुरकुरीत झाले आहेत. तर आज आपण बाजारात जसे पॅकेटमध्ये बटाट्याचे चिप्स मिळतात तसेच घरी करणार आहोत. करायला हे खूप सोपे आहेत आणि खायला म्हणाल तर खूपच भारी लागतात. तर हे बटाट्याचे चिप्स करण्यासाठी इथे मी तीन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहेत. शक्य असेल तर मोठेच बटाटे यासाठी वापरा, म्हणजे चिप्स मग छान मोठे तयार होतात. आता या बटाट्याचा आपल्याला साल काढून घ्यायचंय. तर आपण जे बटाट्याची भाजी करण्यासाठी बटाटे वापरतो तेच मी इथे घेतलेत, वेगळे असे कुठलेच बटाटे घेतलेले नाहीत. आता याचं मी साल काढून घेतलंय, तर आपल्याला याच्या चिप्स करून घ्यायच्या आहेत. तर इथे माझ्याकडे चिप्सची जी आपली किसनी असते, म्हणजे आपण उन्हाळी वेफर्स करतो तीच किसनी मी घेतली आहे. त्यावर असे हे चिप्स करून घ्यायचे. खाली मी एका भांड्यात पाणी घेतलंय आणि वर ही किसनी ठेवून आपल्याला चिप्स करून घ्यायचे. तर थोडं दाबून करायचं, म्हणजे थोडे जाड चिप्स तयार होतात. तुम्ही खूप भरभर केलं तर मग पातळ चिप्स होतात. आणि अगदी सावकाश करायचंय कारण हाताला लागण्याची शक्यता असते. आता इथे मी हे चिप्स तयार करून घेतलेत, तर याला दोन तीन वेळेस पाण्याने धुवून घ्यायचंय. तर इथे मी दोन वेळेस या चिप्सला पाण्याने धुवून घेतलंय, तर एकदम आता पांढरे शुभ्र झाले आहेत. तर हे आपल्याला आता पाण्यात उकळून घ्यायचेत. तर इथे मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान पाणी गरम झालेलं आहे. यामध्ये हे चिप्स टाकायचेत आणि याला फक्त दोन मिनिटच या पाण्यात उकळून घ्यायचंय. तर फार वेळ याला उकळायचं नाही, फक्त दोनच मिनिट उकळायचं आहे. असं केल्याने चिप्स तळल्यानंतर बराच वेळ कुरकुरीत राहतात. चमच्याने पण अगदी अलगद हाताने हलवायचंय, नाहीतर हे तुटण्याची शक्यता असते. आता साधारण दोन मिनिट झाली आहेत, तर आपल्याला फक्त याला एवढंच उकळायचं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि लगेच याला एका चाळणीवर घालायचंय, म्हणजे याचं पाणी सगळं निथळून जाईल. तर सगळे मी या चाळणीवर घातले आहेत. आता या चाळणीतून आपल्याला लगेच एका सुती कपड्यावर हे घालायचे आणि हे चिप्स पूर्ण कोरडे करून घ्यायचे. याच्यात मॉइश्चर अजिबात राहायला नाही पाहिजे. तर इथे मी हे वरून असे टिश्यू पेपरने पुसून घेतेय.
व्यवस्थित याला कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे हे मस्त कुरकुरीत होतात. किंवा तुम्ही अशा सुती कपड्यानेच याला पुसून घेऊ शकता, टिश्यू पेपरची पण आवश्यकता नाही. तर एकदम याला कोरडं करून घ्यायचं आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. किंवा तुम्ही असे ताटात ठेवून वेळ असेल तर एक पाच मिनिट पंख्याखाली पण ठेवू शकता. तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं, तर छान गरम झालेलं आहे. आता गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि हे असे एक एक हाताने सोडायचे, एकदम असे मुठीत घेऊन सोडू नका, त्याने चिप्स एकमेकाला चिकटण्याची शक्यता असते. आणि याला आता लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचंय आणि अधूनमधून याला असं झाऱ्याने हलवायचंय, म्हणजे हे छान कुरकुरीत होतात. तर इथे आपले हे चिप्स तळून झालेत, एकदम मस्त रंगाला पण दिसतायत. तर तुम्हाला मी याचा आवाज ऐकवते. एकदम असे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप सुंदर दिसतायत. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे पण तळून घेऊया. तर एकदम हे चिप्स घालायचे नाहीत, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. असे दोन हाताने यामध्ये सोडायचेत आणि झाऱ्याने ह्याला अधूनमधून उलटपुलट करायचं आहे, म्हणजे कुरकुरीत होतात. आणि तळून झाले की मग काढून घ्यायचेत. तर आपण जे तीन बटाट्याचे चिप्स करून घेतले होते त्यातले मी फक्त अर्धे चिप्स तळून घेतलेत, तर खूप झालेले आहेत. हे तुम्ही असेच नुसते पण खाऊ शकता किंवा यावर तिखट, मीठ आणि उपवास नसेल तर यावर तुम्हाला चाट मसालाही घालता येईल. तर मस्त असे कुरकुरीत चिप्स तयार आहेत. अजिबात हे नरम पडत नाहीत. एखाद्या एअरटाईट बॉटलमध्ये घालून ठेवा. तुम्ही आठ ते दहा दिवस सुद्धा हे ठेवून खाऊ शकता. तर जरूर अशा पद्धतीने करून पहा आणि केल्यावर कशी वाटली रेसिपी कमेंट करून मात्र मला जरूर सांगा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण अवश्य करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.